हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Nikhalas. Nikhalasचा विशेषण म्हणून अर्थ होत आहे. पहिला आहे स्पष्ट, साफ, निर्भीड, उघड, निश्चित, रोखठोक, सरळ, शुद्ध किंवा निर्मेळ. दुसरा अर्थ होत आहे वेगळा, भिन्न, निराळा. दुसरा पृथक. तिसरा अर्थ होत आहे संबंध किंवा रहित. Nikhalasचा क्रियाविशेषण म्हणून अर्थ होत आहे पहिला निश्चयपूर्वक, स्पष्ट रीतीने, खात्रीने. दुसरा अर्थ आहे निक्षून, लाभलोभ, भीडभाड न धरिता. आणि तिसरा अर्थ आहे निव्वळ, केवळ, पूर्णपणे, शुद्धपणे किंवा निखळ. Nikhalasच्या स्त्रीलिंगमध्ये अर्थ होत आहे पहिला आहे खात्री, खचितपणा, निश्चय, ठामपणा. दुसरा अर्थ आहे संशय निवारण, खातजमा. तिसरा अर्थ आहे शुद्ध भाव, स्नेह.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.